मी चालू केले आणि या साईडला पाणी यायला चालू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता पाणी इथून येतोय आणि हे बघा इथे असं फुटलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे पाणी जास्त जातोय. आणि हे जे स्प्रे हे आहेत, फिरक्या आहेत आपल्या, त्यांना पाणी पुरत नाही आणि त्या फिरत नाहीत. त्या बघा तुम्ही बघू शकता इथे फुटलेलं आहे आणि कोणतरी पाय वगैरे किंवा नारळ वगैरे पडलेला असेल असं मला वाटतंय. तर आता इथे काय आम्हाला कापून परत जॉईन करावं लागणार आहे. सार्थक. नमस्कार मित्रांनो, मी Saurabh Katalkar स्वागत करतो तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आलो आहे बागेत आमच्या, तुम्ही बघू शकता माझ्या मागे बागेमध्ये मी आलेलो आहे. हे बघा. तर मित्रांनो, बागेमध्ये आलो आहे कारण की आता झाडांना परत पाणी वगैरे लावायचं आहे. परत म्हणजे पाऊस होता तोपर्यंत पाणी लावायची काही गरज नव्हती, पावसाच्या पाण्याने झाडांना पाण्याची गरज पूर्ण होत होती. पण मित्रांनो आता पाऊस गेलेला आहे आणि तुम्ही बघू शकता सगळीकडे ऊनच ऊन आहे. हे बघा, आता सध्या उन्हाचं वातावरण आहे, म्हणजे ऊन उन्हाळा आलेलाच आहे मित्रांनो. तर आता झाडांना पाण्याची खूप गरज आहे. तर आता मी इथे पाईपलाईन तर आपली केलेली आहे मित्रांनो. तर पाऊस होता त्यामुळे आम्ही सगळं बंद केलं होतं इकडे. हे बघा, तुम्ही बघू शकता पाईपलाईन केलेली आहे. तर मध्ये मध्ये काय झालं, इथे रानरेडे वगैरे येतात मित्रांनो बागेमध्ये. रानरेडे किंवा कोण गुरं अशी लावतात चरवायला, ते इकडून तिकडून येतात आणि शेवटी पाईप वगैरे फोडून टाकतात. ते छोटे PVCचे पाईप आहेत, म्हणजे पातळ कोटिंग असते यांची. तर असं काही केलेलं आहे बघा आम्ही. तर कुठे कुठे काय फुटलेत ना ते आम्ही बघायला आलो. तर आता पंप चालू केला आहे आणि जेव्हा जसं सप्लाय इकडे फिरवू ना तसं आम्हाला समजेल की कुठे फुटलं आहे, तिथून पाणी येईल त्या ठिकाणी आम्हाला परत ते रिप्लेस करावं लागणार आहे. तर मी आणि सार्थक आलेलो आहे. सार्थक इथे ऊस काढतोय, तो बघा कोयते घेऊन आला आहे सार्थक बागेत. तर असं काय इकडे आम्ही करायला आलो आहे. तर आपण बघूया इथे कुठे काय फुटलं आहे, काय फुटलं असेल तर त्याला परत रिपेअर करू आणि परत लाईन चालू करावी लागेल, कारण की तुम्ही बघू शकता पाणी नसल्यामुळे इथे झापा वगैरे पडायला लागलेत, मुदामध्ये पाणी नाही झाडांच्या. तर असं काय झालेलं आहे. अननस पण तुम्ही बघू शकता किती भरपूर प्रमाणात अननसाची झाडं लावली आहेत आम्ही इथे. सार्थक ऊस, तो एवढासा ऊस खाणार आहेस तू?
अरे तो एवढाच असतो.
हा एवढासा बारीक काही येडायस काय थोडा?
मग जुना आहे तो, जुना आहे.
हा जून कसा तो हाय केवढासा बघा आधी.
अरे गोड किती लागतो माहिती काय?
तू काय पण खाशील रे, रांची आहेस तू. तर मित्रांनो असं काय चाललंय इकडे. तर आता साफसफाईची पण खूप गरज आहे बागेमध्ये. तुम्ही बघू शकता की इथे कचरा पडलेला आहे. तर मित्रांनो आमच्या दोन बागा आहेत. इथे वरची पहिली जुनी बाग आहे, त्याच्यानंतर आम्ही ते खाली लावलेली आहे बाग, म्हणजे त्याच्या मागची मागून लावलेली आहे बाग, कारण की पहिली लागते झाडं आहेत. तुम्ही बघू शकता नारळाची वगैरे झाडं आहेत इथे, नारळ आहेत, पोपळी आहेत, काली मिरीचं पण हे आहे, वेल आहे. हे बघा माडावर गेले. तर असं कोकमीचं झाड आहे, बाकी अशी बरीच केळीची वगैरे अशी झाडं आहेत, जामची वगैरे. तर आता ए पंप चालू केला ना,
हा नाही.
तर आता मम्मीला खाली सांगून आलो घरी की पंप चालू कर, आम्ही पुढे जाऊन बघतो कुठे लाईन ब्रेक झाले काय. तर असं करायला आम्ही आलो इथे. तर मित्रांनो इथे सुपाऱ्या पण पडल्या आहेत, हे बघा इथे पडलेल्या आहेत. तर हळूहळू मित्रांनो उत्पन्न चालू झाले बागेमध्ये, ह्या दुसऱ्या बागेमध्ये. जुनी बागेचं उत्पन्न चालूच आहे, तुम्ही नारळ वगैरे बघू शकता वरती. तर असं आहे. तर मी आता बघतो कॉक आधी फिरवून घेतो. कॉक फिरवतो तिथं बघ, थांब तिथलं चालू आहे का आधी बघूया. हा थांब रे. तर मित्रांनो कॉक वगैरे फिरवून घेतो, नाही तर उगाच पाईप उडायचा इथे. हा बघा ह्याला इकडे खाली फिरवायचं आहे आणि ह्याला बंद करावं लागेल. सार्थक तिकडचा पुढे आणि कुठचे कॉक चालू आहेत की बघ, म्हणे बंद करून टाक, मी इथून वरतून कॉक फिरवतोय. तर मित्रांनो इथे वरती कॉक फिरवतोय. इथे काय कोथिंबीर टाकले वाटतं, हे बघा आजीने इथे कोथिंबीर टाकले. तसं छोटं काय काय केलं. अजून आम्हाला तिकडे भुईमुगासाठी पण हे नांगरलेलं आहे खाली चोंडे वगैरे. तर तुम्हाला दाखवतो नंतर त्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवून कसं काय केलेलं आहे. मित्रांनो इथे मिरच्या वगैरे लावल्या होत्या, मिरच्या वांगी असं काय काय लावले आहेत. ते भाजीचे काय झाडं आहेत. तर असं इथे केलेलं आहे. छोटंसं असं कंपाऊंड केलं होतं, म्हणजे साडे वगैरे नेट वगैरे असं लावून बागेमध्येच तुम्ही बघू शकता. केलास काय? हां हां. तर मित्रांनो इथे लिंबी आहे आपली, लिंबी म्हणजे 12 महिने वर्ष लागतेच ती, तुम्ही बघू शकता. तर इथे मी आता कॉक फिरवायला आलेलो आहे. हा कोणतरी चालू केला आहे मित्रांनो, अनाऊन्स लागला आहे आपल्या इथे. हे बघा असं कॉक बंद केला तर इथे वरती घरी मोठ्या घरी सप्लाय आहे चालू, तिथे कधी खाली फिरवतो. हां हां आलो. तर आता जातो खाली, बघूया तिथे कुठे काही लाईन ब्रेक झाले की बघतो. सार्थक पाणी आला काय? पाणी पाणी. हां तर मित्रांनो जाऊन बघूया तिथे काय कुठे झाले काय ब्रेक. लाईन मी चालू केले आणि या साईडला पाणी यायला चालू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा आता पाणी इथून येतोय आणि हे बघा इथे असं फुटलेलं आहे मित्रांनो, त्याच्यामुळे पाणी जास्त जातोय. आणि हे जे स्प्रे हे आहेत फिरक्या आहेत आपल्या, त्यांना पाणी पुरत नाही आणि त्या फिरत नाहीत. त्या बघा तुम्ही बघू शकता इथे फुटलेलं आहे आणि कोणतरी पाय वगैरे किंवा नारळ वगैरे पडलेला असेल असं मला वाटतंय. तर आता इथे काय आम्हाला कापून परत जॉईन करावं लागणार आहे. सार्थक सार्थक घरी जाऊन एक्सो ब्लेड आण ना. हे बघा मित्रांनो दोन साईडला फुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता काय करायचं बघतो इथे काय होतंय काय. कुठे तिथे पण फुटलाय? अरे बापरे मित्रांनो हे बघा इथे पाणी चालू झालंय, पण काय काय ठिकाणी इथे फुटलेलं आहे, लाईन ब्रेक झाले मध्ये मध्ये. हे बघा इथे पण छोटा स्प्रे म्हणजे छोटं काहीतरी लागलं आणि ते फुटलेलं आहे. कुठे इथे खाली पण आहे?
नाही, खालती बघ नाही.
खालची लाईन चालू नाही काय? थांब खालची लाईन चालू करून बघूया.
एवढा कसा
काहीतरी नारळ वगैरे पडलाय का, रानरेडे वगैरे पाय देऊन गेला असेल त्याच्यावर. मित्रांनो तिथे पण एक लाईन चालू झालेली आहे, ते बघा. तर हा इकडची लाईन खालची चालू करूया. इकडे काय झालं की बघूया. इथली वरची लाईन बंद करतो आधी. हां, ते बंद झालेलं आहे. आता इकडे बघूया काय होतं आहे. सार्थक तिकडे कुठे फुटलाय का बघ. मित्रांनो पाईप भरतील तेव्हा पाणी पुढे सप्लाय होईल. सार्थक इथे बघतोय बसून. कसा बंद झाला नाही बघा, पाणी आता यायला सुरुवात झाली. बघूया. सार्थक जरा झापा उचल रे, एका साईडला ठेव. हे बघा मित्रांनो, तिकडे पुढे काहीतरी झालं असेल. सार्थक बागेत यायला लागणार आहे सगळं उचलायला. अरे यार ते बघा मित्रांनो, तिथे फुटलेलं आहे, तुम्हाला दाखव जाऊन. आई शपथ. अरे सार्थक, सार्थक, अरे लवकर, इथं फुटलाय बघ एवढा. अरे यार वाट लागली मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं की पाईप किती फुटलाय, लाईनच पूर्ण ब्रेक झाले. आता हे आम्हाला पूर्ण परत नवीन टाकावं लागेल असं वाटतं, म्हणजे कापून जॉईन करावं लागेल. हा बघ फुटला इथे. आता हे सगळं आपल्याला लाईन चांगल्या केल्याच्या नंतरच पाणी चालू करायला लागणार आहे.
बाबू
पाय दिला नाही रे, रानरेडा वगैरे आला असेल इथे, होय ना? फुटला कसा का कोणी मुद्दाम काय फोडला नाही
वरती पडणार पण नाही.
यार. नारळ पण नाही ते ह्याच्यावर, नारळ तर ह्याच्यावर आहे आणि या इकडच्या नारळावर आहे.
विचारलं कुठला?
तर मित्रांनो इथे फुटलेला आहे, तुम्ही बघू शकता पाईप चांगल्या प्रकारे एकदम वाटच लागली त्याची. आणि आता बघूया काय करता येते काय त्याला. सार्थक बघतोय, विचार करतोय. सार्थक घरी जाऊन तुला एक्सो ब्लेड आणावं लागेल.
अरे हरत नाही आपल्या.
वरती बघितलास आपणकडे? तर मित्रांनो आता बघतो थोडा वेळ घरी जातोय आता, इथे जरा बघतो काय अजून कुठे काय पाईप वगैरे फुटलेत काय, आणि घरी जाऊन आम्हाला काय वस्तू आणाव्या लागतील जॉईन वगैरे करायला हे.
मला पण पाहिजे होता पन्नास.
तर बरेच दिवस झालेत, पाऊस काही गेलेलाच आहे. भात कापणी वगैरे झाल्याच्या, भात कापणी करायला सुरुवात केल्यावर पाऊस जातोच, तुम्हाला माहिती आहे. तर आता इथे बागेला पाणी लावायची गरज आहे खूप. तुम्ही बघू शकता ऊन एवढा आहे मित्रांनो, तुम्ही बाहेर जाऊच नाही शकत, एकदम लय गरमी होते. तापमान खूप वाढलेलं आहे उन्हाचं, तुम्ही बघू शकता. तर असं झालं आहे बागेत एकदम माती एकदम जमीन हे झाले, सुकले. पाण्याची गरज आहे खूप झाडांना, पाणी असेल तेव्हाच ते चांगली ग्रोथ करतील. तर आता बघूया, घरी जातो मी, हे लवकरात लवकर ठीक करायचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो बागेतून सार्थकने ऊस काढला नाही, हाय छोटासा पण गोड गोड आहे, बोलला होता बरोबर बोलला तो. घरी घेऊन जातोयस? हे बघा मित्रांनो, मला पण त्याला ना एक हे
तिथं पण असतो ना.
गोड आहे रे.
सोबत तिथे.
मला वाटतं त्याची वाढ नाही झाली, पाणी नाही भेटला त्याला, त्याच्यामुळे तो त्याच साईजमध्ये राहिला.
सोबत तिथे.
हे बघा. तर आता मी घरी जातोय, पंप बंद करतो आणि परत बागेत यावं लागणार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. आम्ही घरी आलोय आणि हे बघा कबूतर आलेत कोणतरी पाळलेले. तर इकडे ते वावडुंग वगैरे सुकट टाकले ते खायला आलेत. हे चला हड हड जायत ना जातं का ना अकल रे. आम्ही इथं वावडुंग टाकले आणि खायला आले शहाणे. पण ते काय पायपाचं बागेतलं काम मला काय करायला भेटलं नाही. मी आता निघालो बाहेर परत रानामध्ये. तर मित्रांनो हे बघा इकडे शेताच्या कुंपणीला तुम्ही बघू शकता अशी मस्त झाडं आहेत. हे बघा तुम्ही बघू शकता, मस्त वाटतंय. हे बघा. तर मित्रांनो इथे आम्हाला एक जाल भेटले, मी सगळ्यांना बोलवलं इथे काढायला, तुम्ही बघू शकता. हे बघा तुम्हाला फळं दिसून येतील इथे. हे बघा तुम्ही तिकडे वरच्या साईडला पण खूप अशी भरले, तिकडे आतून आहे, दाखवतो तुम्हाला नंतर ते काढताना आता. हे बघा. तर मित्रांनो आता पण मी बसलेलो आहे. एक आम्हाला मोठं झाड भेटलं, त्याच्यावर बघा एक पिशवी भरलेली आहे माझ्या आणि एक तिकडे मम्मी घेऊन गेले, तिकडे बाकीचे काढतात खालच्या साईडला. आणि संध्याकाळचे आता 5 वाजलेले आहेत, 5 5:30 झालेत. आणि त्याच कालच्या रोजच्या टाईमला आम्ही आता घरी निघू. तर तुम्ही बघू शकता पूर्ण भिजलो आहे मी घामाने. हे बघा मला दाखवतो आतमध्ये कसं आहे. ही बघा ही फळं, हे बघा तिकडे खालच्या साईडला काढतात. आता निघायचं आहे. तरी बरंच खाली आलो आहे मी. आमच्या घरा म्हणजे आमच्या वाडीपासून खूप लांब आहे. इकडे आम्ही आलो आहे, ते दुसऱ्या वाडीत आलो आहे. वाडीत म्हणजे मध्ये हद्द्यावर आहोत. तर आता थोड्या वेळाने निघू आम्ही, कारण की संध्याकाळ पण होते कालू कालू. इथे गवत पण तुम्ही बघू शकता, गवत खूप वाढलेलं आहे इथे. तर हे बघा जंगल खूप आहे आणि त्या साईडला तुम्हाला डोंगर दिसेल. तो बघा इथून झाड आहेत म्हणून काही दिसणार नाही तुम्हाला, या साईडला दिसतंय का तो बघा. म्हणजे आम्ही खाली खोऱ्यात आहोत. तर आता वर जायला आम्हाला तास दीड तास तरी जाईल असं वाटतंय आम्हाला. घरी जायला 7 7:30 तरी वाजतील.
बघूया आता कसं काय होते. त्या खालतून येतील तेव्हा आम्ही आता निघू. तर दाखवतो तुम्हाला पुढे काय होते. तर मित्रांनो, कालच्या दिवसामध्ये एवढं काय असं झालेलं आहे. काल आम्ही जास्त वेळ थांबलो नाही जंगलामध्ये, कारण की काळोख पण होणार होता आणि संध्याकाळ पण झाली होती खूप. तर त्यामुळे आम्ही लवकर निघालो तिथून, पटापट घरी आलो. <clears throat> तर कालच्या दिवसामध्ये एवढं असं काय झालेलं आहे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. चला आपण भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये पुढे.